आक्रमक पावित्र्या घेतलेल्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं नगरपालिकेवर आपण ही आंदोलन केलं होतं काय मागण्या आणि पुढे काय दिशा असणार भारतीय जनता पक्ष सासवड शाखेच्या वतीने आणि सासवडकर नागरिकांच्या वतीने सर्व पदाधिकारी आणि प्रत्येक भागामधले सासवडच्या अनेक लोक त्या ठिकाणी उपस्थित आहेत पदाधिकारी उपस्थित आहेत आणि कारण त्याचं एकच आहे की गेले पंधरा दिवस सातत्याने दर आठवड्याला वेगवेगळ्या क्षेत्रातले नागरिक येत आहेत पदाधिकारी येत आहेत आणि सातत्याने नगरपालिकेला पाठपुरावा करत आहेत ड्रेनेजच्या बाबतीमध्ये रस्त्यांच्या बाबतीमध्ये लाईटच्या बाबतीमध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आज जर बघायला गेलं गावामध्ये बरेच ठिकाणी सकाळी सहा वाजल्यापासून घंटागाडी चालते परंतु घंटागाडीची संख्या जर बघायला गेली नगरपालिकेने प्रस्ताव दिलेलं चार महिने झालेले आहेत चार ते सहा महिने झालेले आहेत अजूनपर्यंत घंटागाड्यांची उपलब्धता झालेली नाही निधीची कुठल्याही प्रकारची उपलब्धता झाली नाही आहे आणि आज जी नगरपालिका दोन हजार बावीस तेवीसला या देशातली सगळ्यात चांगली नगरपालिका म्हणून जिला पुढाकाराने पुरस्कार दिला गेला एक चांगल्या बागा असणारं स्वच्छ असणारं सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण असणारं शहर केवळ बकाल केलं जाते आणि कुठेतरी आमची सगळ्यांची भावना अशी होत चालली आहे की जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सातत्याने सासवडवरती त्या ठिकाणी अन्याय होतो आहे आज आम्ही प्रशासनाकडे गेले की प्रशासन म्हणत आहे तुम्ही पण ऐकलं आता मग अशी की आमच्याकडे निधी उपलब्ध नाही आहे आमच्या प्रमा मंजूर नाही आहेत आमच्याकडे त्या ठिकाणी उपलब्धता नाही आहे ड्रेनेजच्या बाबतीमध्ये सुद्धा मधल्या काळामध्ये ड्रेनेजच्या कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई केली गावठाण्यातल्या ड्रेनेजची प्रमा मंजूर व्हायलासुद्धा जवळपास सहा साथ ते सात महिने त्या ठिकाणी गेलेत त्यामुळे गावठाऱ्यातली ड्रेनेज सुरू झाली नाही काही ड्रेनेज आणि पाण्याच्या योजना आज जर पाणी आणि ड्रेनेज हे एकत्रित फुटल्यामुळे अनेक ठिकाणी गटाराचं पाणी त्या ठिकाणी येतं मोठ्या प्रमाणावरती कुत्र्यांचं किंवा डुकरांचं साम्राज्य सासवडमध्ये आणि खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं आज सासवडची अवस्था ही अतिशय भयानक होत राहिली की एवढं स्वच्छ चांगलं नियोजित शहर आणि त्यांना बकल्पना यायला लागला आहे आणि म्हणून जागरूक सासवडकरांनी आज त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी नगरपालिकेचे आजी माजी सगळे पदाधिकारी आम्ही आलो होतो मागच्याही आठवड्यामध्ये सीओ साहेब त्या ठिकाणी नव्हते परंतु सगळ्या हेड ऑफ द डिपार्टमेंटला आम्ही भेटून सांगितलं होतं की प्रत्येकाने सासवडला थांबलं पाहिजे वेळ दिला पाहिजे लोकांच्या समस्या आणि छोट्या छोट्या गोष्टी आहेत मग ह्या गोष्टींसाठी जर शासना जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून निधी उपलब्ध होत नसेल डी पी डी सीच्या माध्यमातून निधी उपलब्ध होत नसेल तर केवळ सासवड गाव बिघडवण्यासाठी तर हे केलं जात नाही ना अशी भावना आमची सगळ्यांची व्हायला लागली त्यामुळे आज सर्वांनी म्हणजे सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे निवेदन आम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या आठवड्याच्या आतमध्ये ड्रेनेजचं काम पाण्याच्या पाईपलाईनचं काम लाईटचं काम त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत नागरिकांच्या टॅक्सच्या बाबतीतल्या समस्या या सगळ्यांच्या बाबतीमध्ये त्वरेने मार्ग त्या ठिकाणी निघाला पाहिजे या नगरपालिकेवरती दोन हजार बावीसपासून त्या ठिकाणी प्रशासक आहेत सोळा जून दोन हजार बावीसपासून तेव्हापासून प्रशासनाच्या धाब्यामध्ये नगरपालिका आहे आज जर बघायला गेलं एवढं चांगलं काम असताना ना नगरपालिकेचं नाव असताना दुर्दैव असं आहे की गाव अक्षरशः त्या ठिकाणी भयानक परिस्थिती सगळ्या गावामध्ये आहे प्रशासनाच्या बाबतीमध्ये जर बघायला गेलं तर आम्हाला असं वाटतं आहे की आज आम्ही जर सगळेजण उभे राहिलो नाही रस्त्यावरती तर आज हे गाव बकाल व्हायला वेळ लागणार नाही आणि सासवडकरांना आम्हाला आणि भारतीय जनता पक्षाला हे मान्य नाही आहे त्यामुळे आम्ही आदरणीय मंत्री चंद्रकांत दादांनाही त्या ठिकाणी भेटणार आहोत आदरणीय मंत्री महोदय आम्ही सहता इंनाही नगरविकास मंत्री राज्यमंत्री त्यांनाही भेटणार आहे पालकमंत्र्यांनासुद्धा त्या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहे की कुठल्याही परिस्थितीत हा अन्याय दूर करा ज्या गरजेच्या गोष्टी आहेत आज सोळाशे कोटीचं बजेट आहे मला म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मी चुकीचं नसेल तर डी पी डी सीचं आज किती निधी सासवडसाठी येतोय आज पुणे जिल्ह्यामध्ये सतरा ते अठरा नगरपालिका आहेत त्या नगरपालिकांमध्ये किती निधी येतोय आज ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी सासवडकर समूहाने करत असताना महाराष्ट्राची मान अभिमानाने त्या ठिकाणी करत असताना कशासाठी ह्या गोष्टी होत आहेत आणि ज्या ठिकाणी निधी देत आहे तुम्ही तो निधी कशासाठी दिला जातोय रस्त्यांच्यासाठी दिला जातोय ज्या प्राथमिक सुविधा आहेत त्याच्यासाठी निधी देणं गरजेचं आहे आठ महिन्यांपूर्वी त्या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या योजना ह्या सासवड नगरपालिकेला त्या ठिकाणी अमृत दोनच्या माध्यमातून मंजूर झाल्या आज त्याच्याही अजूनपर्यंत वर्क ऑर्डर आणि टेंडर प्रोसेस झालेलं नाही आहेत ह्या सगळ्या खरोखर असं कुठेतरी जाणीव आम्हाला व्हायला लागली आहे की दुर्दैवाने असं म्हणावंसं वाटतं आहे की कुठेतरी आहे ना आमची कोंडी केली जाते जशी आर्थिक नाटक आपल्या जातात नाही एखाद्या व्यक्तीच्या आणि त्याला जास्त त्याला आहे ना म्हणजे त्याची अवस्था त्याला चांगलं काम करायचं सासवडकर नागरिकांनासुद्धा सासवडकरांनासुद्धा पण आम्हाला काम करून दिलं जात नाही कुठेतरी त्या ठिकाणी बेबनाव हा सगळा चाललेला आहे हा बेबनाव आम्ही आमच्या सर्व वरिष्ठांच्याकडे मांडणार आहोत आणि आम्ही प्रशासनाला सूचना केली की एकोणीसला पर्यंत जर याच्याबाबतचा निर्णय जिल्हाधिकारी महोदयांनी आणि डीपीडीसी घेतला नाही या समस्या जर सोडवल्या नाही एकोणीस पासून गावबंध आंदोलन आम्ही त्या ठिकाणी सुरू पा, पालकमंत्री आहेत त्यांच्याकडे अर्थ खाता आहेत त्यांना भेटून कैफियत मांडणार आहात का बारामतीला आपण बारा बघताय की बारामतीचा विकास आणि सासवडचा विकास यामध्ये भरपूर दुजाभाव केला जातो मग तुम्हा, तुम्हाला पाठीमाग ठेवलं जाते का निश्चितपणे ठेवलं जाते असं वाटतं आणि स्पष्टपणे ह्या दुजाभावाच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही त्यांना विचारणार आहोत की कशासाठी दुजा भाव केला जातोय सासवडकर नागरिक हेही जिल्ह्याचेच नागरिक आहेत सासवडची नगरपालिका ही जिल्ह्याची नगरपालिका आहे सासवड नगरपालिका किंवा लोणावळा नगरपालिकेने दोन हजार बावीस तेवीसला या देशाच्या पुरस्कारांमध्ये नगरपालिकांमध्ये आपल्या नगर पुणे जिल्ह्याची मान उंचवण्याचं महाराष्ट्राची मान उंचवण्याचं काम केलं होतं आज ज्याप्रमाणे इंदोरची महानगरपालिका ओळखली जाते सासवडची नगरपालिका ओळखली जात होती आज दुर्दैव असं आहे की आपल्या कार्यकाळामध्ये ह्या अशा प्रकारच्या घटना का घडत आहेत ह्याचं मला वाटतं प्रत्येकाने ते केलं पाहिजे मला टोकाची सीमा घ्यायची म्हणजे टोकाची टीका कोणावरती करायची नाही आहे परंतु दुर्दैव आहे तवर्ण ताक हे सगळ्यांना कळतं आणि म्हणून मला म्हणायचं की हिथून पुढच्या काळामध्ये आम्ही अन्यायाला कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी सामोरे जाणार आमच्या सर्व पदाधिक आमच्या सर्व नेते मंडळींशी बोलून त्या ठिकाणी याच्याबाबतचं आंदोलन पुढच्या आठवड्यामध्ये भेटणं शक्य झालं तर आदरणीय उद्या परवाचं आम्ही त्या ठिकाणी चंद्रकांत दादांनाही भेटू मिसाळताईंनाही भेटू दोन्ही मंत्री महोदयांना निवेदन देऊ त्यांना सगळी कारण मीमांसा आणि सगळ्या गोष्टी स्पष्टपणे सांगू आणि पालकमंत्र्यांनाही भेटू जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगूत की असं काय आहे डीपीडीसी पी टी सीमध्ये की सासवडच्या प्रमा मंजूर होत नाही सासवडची कामं मंजूर होत नाही आज मला वाटते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पण अनेक शिफारसी त्या ठिकाणी गेलेत प्रमाच्यासाठी सुद्धा शिफरसी गेल्यात तरी प्रमा मंजूर होत नाही मग असं काय आहे की सासवडला त्या ठिकाणी हे करायचं तर आम्हाला सांगा सासवडकरांना आम्हाला सवय आहे त्याची मग आम्ही एकत्रितपणे सगळी गणपती मंडळ गावातली लोक एकत्रित होऊन आम्ही आमचं काम करायला सुरुवात करू टॅक्स देण्यापेक्षा ते करून आता तुम्ही बघितलं असेल सिओननी आम्हाला सांगितलं नगरपालिकेकडे बॅलन्सच नाहीये कारण छोटी नगरपालिका आहे आज जर बघायला गेलं दीड लाखात जवळपास फ्लोटिंग पॉप्युलेशन इथं राहतं आहे त्याला केटर करण्यासाठी जो निधी उपलब्ध केला पाहिजे ती प्रशासनाची जबाबदारी आणि कुठेही आम्ही वेगळा निधी कुठेही मागत नाही आहे आम्ही जो मागतोय तो, तो आमच्या बेसिक समस्यांसाठी ड्रेनेज पाण्याच्या लाईनसाठी मागतोय आणि मला वाटतंय कुठेतरी नगरपालिकेवरती जाणून बुजून त्या ठिकाणी अन्याय होतोय आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम निश्चितपणे आम्ही भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेते मंडळींच्या समोर मांडणार आहोत येणाऱ्या डोळ्यासमोर ठेवून हा केला जातो असं गेल्या महिन्यापासून आहे आता मला सांगता येणार नाही येणार नका ना आता तो तर प्रश्न तुम्ही आदरणीय सगळ्या म्हणजे जिल्ह्याचं जे नेतृत्व करतात त्यांना विचारलं पाहिजे आम्ही बोलणं योग्य नाहीये परंतु मला निश्चितपणे वाटतंय की त्या ठिकाणी येणारे म्हणजे आता उदाहरण तुम्ही बघितलं असेल सासवड नगरपालिकेच्या मेन रोडवरती म्हणजे अख्ख्या गावठणाला येणारी पाणी त्याची ड्रेनेज लाईन आणि पाण्याची लाईन ह्याचं कामाच्या वर्कऑर्डर संदर्भात सातत्याने सर्व पदाधिकारी शहराध्यक्ष सर्वजणं त्या ठिकाणी नगरपालिकेचे पदाधिकारी नगरपालिकेमध्ये सातत्याने हे करतायत अजूनही त्याची वर्कऑर्डर दिली नाही कारण काय तर निधी दिला नाही अख्खं गाव खराब पाणी यांना त्या ठिकाणी पितं आहे मिक्स पाणी होते काही ठिकाणी मिक्स होते असे छोटे छोटे समस्या हो आणि तुम्ही माझं काय म्हणायचंय काय करायचं ते आम्हाला करा हो सर्वसामान्य नागरिकांना त्याची ठेच पोचून देऊ नका आणि असं कुठलं गाव असेल सांगा ना देशामध्ये दे एक नंबर आलेलं गाव ज्यांनी अभिमानाने महाराष्ट्राची मान उंचवली पुणे जिल्ह्याची मान उंचवली त्या गावाला आणि त्या गावकऱ्यांना वेठीला धरत आहे राजकारण राजकारणा ठिकाणी हो ओके ओके